नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 12 नोव्हेंबर आहे आणि आपण व्हिडिओ बनवतोय 13 नोव्हेंबरसाठी. पहिल्यांदा निफ्टीची लेवल बघूया आपण. 23,950 हा रेजिस्टन्स आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 13 नोव्हेंबरसाठी 51,400चा रेजिस्टन्स आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण सातव्या दिवसापासून लाईव्ह मार्केट सर्व स्टुडंटना लाईफ टाईम फ्री असतं आणि ह्या 15 मिनिटामध्ये किमान 1000 रुपये कमवणंही आपण कंपल्सरी केलेलं आहे. तुम्हाला जर हे पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट करू शकता सकाळी 9:30 ते 10 या वेळेमध्ये. नवीन बॅच आपली 28 नोव्हेंबरपासून आहे, ॲडमिशन चालू झालेलं आहे. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत आणि दोन्ही बॅचमध्ये तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन, ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. ॲडमिशनसाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.